पूर्व विभाग नवरात्र मध्यवर्ती महामंडळाच्या नवरात्र उत्सव समितीच्या अध्यक्षपदी लोकेश नंदाल तर कार्याध्यक्षपदी कालिदास काळबगार यांची निवड करण्यात आल्याची माहिती मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष विष्णू यांनी दिली पूर्व विभाग नवरात्र महोत्सव महामंडळाच्या विश्वस्त मंडळाची बैठक दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बुधवारी संध्याकाळी सात वाजता मध्यवर्ती महामंडळाच्या कुचन नगर पद्मशाली चौक येथील कार्यालयात घेण्यात आली अध्यक्षस्थानी मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारंपुरी महाराज होते सदर बैठकीत सन दोन हजार चोवीसच्या नवरात्र उत्सव समितीचे पदाधिकारी याप्रमाणे निवड करण्यात आली अध्यक्ष लोकेश नंदाल कार्याध्यक्ष कालिदास काळबगार उपाध्यक्ष बालकिशन गोणे सलीमभाई शेख अमर म्याकल सेक्रेटरी प्रभाकर मुनक्याल सह सेक्रेटरी गुरुनाथ कोळी खजिनदार विठ्ठल कोराडकर कार्यालय प्रमुख गणेश ममता कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मुनीनाथ कारंपुरी सल्लागार विष्णू कारंपुरी महाराज श्रीनिवास सिलवेरी राजशेखर रोडगीकर विठ्ठल कुऱ्हाडकर सुलेमान चामाकोरा नागनाथ कारंपुरी प्रभाकर काडगी महिला प्रमुख रेखा आडकी माधवी अंधे गीता बोडा लावण्या लावण्या मत्सा लक्ष्मी गंजी सपना चव्हाण राणी मैत्रे श्रावणी आकेन लता रत्सा लावण्या कोंडा यांची निवड करण्यात आली सदर पदाधिकारी निवड करण्याचे अधिकार मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारंपुरी महाराज यांना देण्यात आले यावेळी मध्यवर्ती महामंडळाकडे पंचावन्न इच्छुक अर्ज प्राप्त झाले सदर अर्जांचा चाचणी करून सर्व निवडी विश्वस्त मंडळ सदस्य यांच्या एकमताने करण्यात आला सदर बैठकीस विष्णू कारंपुरी महाराज भारत इमूल लोकेश नंदाल बाळकिशन गोणे रेखा आडकी बाळकृष्ण अवधूत अरविंद रंगा गुरुनाथ कोळी सलीम शेख गणेश द्यावनपल्ली अमर म्याकल आदी उपस्थित होते यावेळी महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष यांनी निवड करण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करून त्यांना शुभेच्छा दिल्या लोकेश दत्तात्रय नंदाल पूर्व मध्यवर्ती महोत्सव मंडळ मला अध्यक्षपदी मिळाल्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे धन्यवाद लोकेश नंदाल आगे आज विभाग मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने सन दोन हजार चोवीसच्या उत्सव समिती जाहीर करण्यात आली यामध्ये प्रामुख्याने आमचे युवा नेतृत्व या पूर्वविभागातील तेलुगू भाषिक असलेले लोकेश नंदाल यांची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा मी त्या ठिकाणी अभिनंदन करतो त्याचबरोबर सेक्रेटरी म्हणून आमचे प्रभाकर बुनक्याल साहेब म्याकल साहेब त्याचबरोबर आमचे सलीम शेख साहेब त्याचबरोबर आमचे तिकडे साहेब आलेले साहेबचं आलेलं आहे हां श्रीनिवास म्याकल साहेब आलेले आहेत अशा सर्व पदाधिकाऱ्यांची एकोपाने हा नवरात्र उत्सव एक तर सध्या राजकीय परिस्थिती एकदम गरूळ झालेली आहे वातावरण बरोबर नाही त्याचबरोबर सुद्धा कोप या ठिकाणी झालेला आहे त्यामुळं आरोग्य बरोबर नाही पावसाच एका चिन्ह मोठ्या प्रमाणात आहेत या सर्वावर मात करून हा उत्सव शांततेने पार पाडण्याचे आम्हाला आशीर्वाद द्यावा असे आहे तुळजाबाबांच्या मी प्रार्थना करतो आणि सर्व पदाधिकाऱ्यांना परत एकदा मी शुभेच्छा देतो की आपण या नवरात्र काळामध्ये आपला पूर्वभाग मध्यवर्ती नवरात्र महोत्सव महामंडळ एक आदर्श मंडळ या ठिकाणी मानलं पाहिजे मानलं गेलं पाहिजे असं तुम्ही काम करावं अशा शुभेच्छा देतो मी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आई दादा